नमस्कार, मी संगीता. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे बघा. चला इथं चार रताळे घेतलेत. आता आपण त्याचं काय बनवायचं, चला त्याची तर पूर्ण साल बी काढून घ्यायची आपल्याला. आणि मैत्रिणी, ही रेसिपी जर तुम्ही खाल्ली तर नक्कीच बोटं चाटसान, अशी खमंग रुचकर अशी ही रेसिपी होती. आता या पूर्ण रताळ्यांची आपल्याला अशी साल काढून घ्यायची. मग बघा आता रेसिपी आपली कशी बनते आणि कशी नाही, आणि तुम्ही अशी ह्या पद्धतीने केली का कधी, नक्कीच मला सांगा. अहो तुम्ही एकदा करसान पण दरवेळेस तीच करसान रेसिपी, अशी एवढी छान सुंदर रेसिपी होती. पूर्ण रताळ्याची साल काढून झालेली आहे बघा. चला मग आता रताळ्याची आपण छोट्या छोट्या फोडी करून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण फोडी करून घ्यायच्यात. आणि कसं आहे, टाईम लागत नाही, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, खूप झटपट. खिचडी जर खाऊन कटाळा आला असेल तर अशी नक्की बनवून बघा. संपूर्ण इथं फोडी काढून घेत घेतल्यात बघा करून. अगदी पाच सहा माणसं खातीन एवढी तर भरपूर होणार आहे. इथं मस्तपैकी गावरान तूप घेतलेलं आहे. कढई गॅसवर ठेवलेली आहे, आता मी त्याच्यात गावरान तूप टाकून दिलेलं आहे बघा. ते बी आता आपलं इतळत आलेलं आहे. मस्तपैकी तूप आपलं वितळलं आहे. आणि कलर बी बघा किती सुंदर दिसतो त्या गावरान तुपाचा. चला मग आता फोडी टाकून घेऊया. ह्या रताळ्याच्या फोडी आपल्याला अगदी चांगल्या पद्धतीने परतायच्यात बरं का. तुम्हाला जेवढ्या परतता येईन तेवढ्या परता, कारण की मी बराच वेळ ठेवणार आहे परतायला. म्हणजे आपल्या गावरान तुपाचा सुगंध अगदी त्या फोडीमध्ये घुसला पाहिजे आणि अगदी सुगंध दरवळला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हे करायचे. त्याच्यावर पाच मिनिट झाकण ठेवलं, तेव्हा झाकण काढले. आता पाहूया पुन्हा आपण त्यांना खालवर करूया.
पाणी बिणी अजिबात यूज करायचं नाही, अगदी एकही थेंब न वापरता अशी ही रेसिपी भन्नाट. हे बघा, आता इथं मी साखर टाकते. साखर आपल्या अंदाजानेच टाका, तुम्हाला किती लागते किती नाही, तुम्हाला किती गोड आवडतं त्याच्यावर टाका. साखर तर मी टाकून दिली. इथं थोडंसं चवीपुरतं मीठ, अगदी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, जास्तही मीठ टाकायचं नाही. चला आता हे पूर्ण आपण हलवून घेऊया. वा, आत्ताच त्याचा सुगंध सुटलाय तुपाचा. मग बघा ही रेसिपी कशी होती आणि एवढी छान आहे की तुमची मुलंसुद्धा कटाळणार नाही त्याला खायला. ज्याला गोड आवडतं ना ते तर नक्कीच नाही कटाळणार खायला. चला आता बघूया आपण. वा, किती छान कलर आलाय बघा. आणि आपली साखर ही पूर्ण वितळलेली आहे. आता आपण पुन्हा त्याला मिक्स करून घेऊया. आणि कसं आहे, याला गॅस आपला मंदच ठेवायचा, गॅस पु अजिबात फास्ट करायचा नाही. मंद गॅसवर ही रेसिपी अगदी म्हणतात ना, बारीक गॅस केला की त्याच्यावरच होते आपली ही रेसिपी. आणि जशी जशी होत जाईल तसं तसं त्याला कलर येतो. इथं मी अर्धा चमचा विलायची पावडर टाकलेली आहे. आणि मैत्रिणी, इथून पुढं जर तुम्ही पाहिले असेल व्हिडिओ इथपर्यंत तर अजूनही पुढे बघा कशी आहे. आणि तुम्हाला नक्कीच आवडली तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनीही करा. शेजारची बेलघंटी दाबा. पुन्हा आपण त्याच्यावर एक मिनिटवर झाकण ठेवूया आणि पुन्हा बघूया. बघा आता, बघा आता त्याचा कलर कसा चेंज झाला आहे. आप आपली रेसिपी ज्यावेळेस होत होत येते तसा त्याच्यावरचा कलर अगदीच बदलत जातो. आणि आपली ही रताळी अगदी पूर्णागत शिजल्यात बरं का, खूप छान. अगदी म्हणतात तोंडात घातलं की एक मधुर, बघा किती छान कलर दिसतोय, तोंडात विरघळण अशी ही रेसिपी आहे. मग मैत्रिणींनो नक्कीच सांगा तुम्हाला आजची ही रताळाची रेसिपी कशी वाटली, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला मग बाय.